S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, सत्यरतन, नाशिक वेस, सिन्नर, नाशिक. प्रोप्रायटर राहुल भावसार. मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर नगरपालिकेच्या वतीने औषध फवारणी करीत असताना सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या कॅमेऱ्यात जे आढळले ते सिन्नरकरांकडून अपेक्षित नव्हते. त्यात एस एन न्यूजने शनिवारी प्रसारित केलेल्या वृत्ताची दखल व्यापारी वर्गाने घेतली नसल्याने गणेशपेठेत पुन्हा दुचाकी व चारचाकीने प्रवेश करत अक्षरशः वाहतूक कोंडी निर्माण केली. त्यामुळे नगरपालिका प्रशासनासही औषध फवारणीस अडचणी निर्माण झाल्या. एकीकडे सिन्नर नगरपालिका प्रशासन सिन्नरकरांच्या जीवाची काळजी म्हणून गणेशपेठ भागात औषध फवारणी करीत असताना दुसरीकडे मात्र सिन्नरकर आहे जे सुधरायचे नावच घेत नसल्याचे दिसत होते. यावेळी दुचाकीची जणू शर्यत लागलेली दिसत होती. त्यात मालवाहू चारचाकी व इतरही चारचाकी वाहनांमुळे गर्दीचे प्रमाण वाढले आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली. त्यामुळे सोशल डिस्टन्सचा फज्जा उडाला. त्यात पुन्हा व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांसमोर वाहनांना पार्किंग करून दिल्याने समस्येत आणखी भर पडली. यातून मात्र एक लक्षात येते की ज्या व्यापाऱ्यांनी आपले दुकाने सुरू व्हावीत यासाठी केलेला प्रयत्न, प्रशासनाला दिलेला शब्द हा दुकाने चालू झाल्यानंतर पाळला नाही व नियमांचे उल्लंघन करण्यास त्याच व्यापाऱ्यांनी सुरुवात केली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे. सदरचे चित्रीकरण होत असताना काही व्यापाऱ्यांनी एकत्रित येत निदान चारचाकी वाहनांनी गणेशपेठ भागात प्रवेश करू नये यासाठी स्वतः पुढाकार घेत नवा पूल व छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत बॅरिगेटिंग करण्यात आले. सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूज वाहिनीचे प्रतिनिधी चित्रीकरण करत असताना काही व्यापाऱ्यांनी एस एनच्या कॅमेरामनला आर्थिक आमिषे दाखवून आमच्या दुकानांची चित्रीकरण करू नये अशी विनंती करण्यात आली. मात्र आम्ही सर्व व्यापारी व सिन्नरकरांना सांगू इच्छितो की अशा कुठल्याही आमिषाला बळी न पडता सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूज ही सत्यता नेहमी मांडणार आहे. कॅमेरामनला आमिष दाखवण्याऐवजी जर व्यापाऱ्यांनी नियमांचे योग्य पालन केले तर आम्हीही या बातम्या प्रसारित करणार नाही व कोरोनाचा प्रसार रोखण्यात सिन्नरच्या व्यापाऱ्यांनीही हातभार प्रशासनाला लाभेल असे अभिमानाने दाखवू. मात्र आर्थिक लोभापायी ज्या व्यापाऱ्यांनी नियमांचे उल्लंघन केले अशांनी आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. असो, या व्यापाऱ्यांमधील काहींनी या गर्दीचा विचार करत गणेशपेठच्या दोन्ही बाजूने बॅरिगेटिंग करत वाहनांना प्रवेशबंदी केली खरी, मात्र त्यातून दुचाकी वाहनांचा प्रवेश सुरू ठेवल्याने या बॅरिगेटिंगचा काहीही एक फायदा झाला नसल्याचे दिसून आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
आता प्रशासनास दाखवण्यासाठी सिन्नरच्या व्यापाऱ्यांनी तात्पुरत्या स्वरूपात का होईना उपाययोजना केल्या खऱ्या, मात्र जिल्हाधिकारी यांनी घालून दिलेल्या आणखी एका नियमाची पायमल्ली करत नऊ ते पाच या वेळेतच दुकाने उघडी ठेवावी असे नियम असताना भाजीपाला बाजार, मटन शॉप व गणेशपेठेतील असंख्य व्यापाऱ्यांनी चक्क साडेसहा वाजेपर्यंत आपल्या दुकानांची शटर थोड्या प्रमाणात उघडी ठेवून आपले व्यवहार सुरू ठेवले. एका पाठोपाठ एक नियमांची पायमल्ली करण्यात सिन्नरच्या व्यापाऱ्यांनी धडाकाच लावला असून जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला असंख्य व्यापाऱ्यांनी अक्षरशः पायदळी तुडवत जवळपास सात वाजेपर्यंत आपली दुकाने सुरू ठेवून खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू ठेवला. पाच वाजेनंतर प्रशासनाच्या वतीने पोलीस कारवाईस बाहेर पडले. आडवा फाटा येथील भाजी बाजारही पाच वाजेनंतर सुरू असल्याने पोलिसांनी आपल्या पोलिसी खाक्या दाखवत दुकाने बंद करण्याचे आवाहन केले. त्यानंतर शहरातील मुख्य रस्त्यावरूनही कुमक प्रत्येकास दुकाने बंद करण्याचे आवाहन करण्यात येत होते. तसेच विनाकारण गप्पा मारणाऱ्यांनाही तंबी देण्यात येत होती.
एवढे होत असतानाही सिन्नरच्या गणेशपेठ भागात असंख्य दुकानदारांनी आपले दुकाने सुरू ठेवून केवळ शटर खाली करून आतून व्यवहार सुरू ठेवून धूळफेक करण्याचा प्रयत्न केला. त्यात मटण विक्री करणारे मटण विक्रेते हेही शटर बंद करून एक एक ग्राहकाला छुप्या मार्गाने मटण विक्री चालू ठेवल्याचे दिसून आले. आता यातून खऱ्या अर्थाने सिन्नरकरांच्या जीवाची काळजी घेणाऱ्या सिन्नरच्या व्यापाऱ्यांचा खरा चेहरा जनतेसमोर दिसत आहे. आपल्या स्वार्थासाठी इतरांचा वापर कसा करावा हे फक्त सिन्नरच्या व्यापाऱ्यांकडून नक्कीच शिकण्यासारखे आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.